नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी एक आनंदाची बातमी आहे. आता प्रसूतीसाठी आर्थिक मदत मिळवणं अधिक सोपं आणि सुरक्षित झालेलं आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे बांधकाम कामगार प्रसूती योजनेअंतर्गत आपल्याला जवळपास वीस हजार पर्यंतचा लाभ मिळत असतो. ही योजना महाराष्ट्र शासनाने म्हणजेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गर्भवती महिलांच्या सुरक्षिततेसाठी व त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक पाठबळासाठी काढलेली आहे. फक्त काही सोप्या प्रक्रिया आहेत ज्या आपल्याला पूर्ण कराव्या लागणार आहे. अतिशय सोप्या प्रक्रिया आहेत. ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्हाला हक्काचा लाभ मिळणार आहे. अर्जासाठी तुम्हाला कुठे जायचं आहे, कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, हा अर्ज कुठे भरायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला लाभाची रक्कम किती मिळणार आहे आणि किती पाल्यापर्यंत या योजनेचा लाभ मिळणार आहे, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जसं की मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता अनेक प्रकारच्या योजना आहेत, ज्यामध्ये विवाह योजना, प्रसूती योजना, त्याचबरोबर स्कॉलरशिप योजनेअंतर्गत मेडिकल स्कॉलरशिप, इंजिनिअरिंग स्कॉलरशिप, पदवीसाठी सुद्धा स्कॉलरशिप आहे, पदविका म्हणजे डिप्लोमासाठी सुद्धा स्कॉलरशिप आहे. त्याचबरोबर आपल्याला अकरावी बारावी विद्यार्थ्यांना सुद्धा स्कॉलरशिप आहे. त्याच्या अगोदरचे जे वर्ग असतात दहावी आणि बारावी मध्ये पन्नास टक्के मार्क मिळाल्यानंतर त्यासाठी सुद्धा योजना आहे. आठवी ते दहावी सुद्धा साठी सुद्धा योजना आहे. पहिली ते सातवी साठी सुद्धा योजना आहे. अशा प्रकारच्या अनेक योजना या मंडळामार्फत राबवल्या जातात, ज्यामध्ये शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक अशा प्रकारच्या अनेक योजना आहेत. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रसूती योजनेबाबत. मित्रांनो, प्रसूती योजने अंतर्गत दोन प्रकारचे लाभ या ठिकाणी दिलेले आहेत. चला तर मग मित्रांनो, स्क्रीनवरती पाहूया. मित्रांनो, मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती आलेलो आहे. कल्याणकारी योजनामध्ये आल्यानंतर अनेक योजना या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. खाली आल्यानंतर आरोग्यविषयक योजनेमध्ये आल्यानंतर पहिल्याच नंबरचा ऑप्शन आहे. त्या ठिकाणी दिलेल्या नैसर्गिक प्रसूतीसाठी रुपये पंधरा हजार व शस्त्रक्रिया प्रसूतीसाठी रुपये वीस हजार अशा प्रकारचं हे ऑप्शन आहे. त्यावरती आपण क्लिक केल्यानंतर हा अर्ज अशा प्रकारे ओपन होतो. या ठिकाणी काय लिहिलेलं आहे पहा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आरोग्य विषयक योजनेचा लाभ मिळण्यासाठी अशा प्रकारचा हा अर्ज आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला योजनेचं नाव दिले दिसेल एच झिरो वन, दोन जीवित अपत्यापर्यंत नैसर्गिक प्रसूतीसाठी पंधरा हजार व शस्त्रक्रिया प्रसूतीसाठी वीस हजार ही योजना आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत लाखो कामगारांनी महाराष्ट्रभरातून लाभ घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घ्या. पुढे महत्त्वाची कागदपत्र दिलेले आहेत, ती कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत आपण पाहूया. सर्वात प्रथम आपल्याला मित्रांनो सांगू इच्छितो, आपली जी बांधकाम कामगार नोंदणी आहे ती नोंदीत जीवित सक्रिय असणं आवश्यक आहे. म्हणजे एकतर ऍक्टिव्ह पाहिजे किंवा तिचं नूतनीकरण नुकतंच झालेलं असायला पाहिजे. या योजनेचा अर्ज करण्यासाठी आपल्याला कामगाराचे आधार कार्ड, जर कामगार पुरुष कामगार असतील तर त्यांचं आधार कार्ड, त्याचबरोबर त्यांच्या पत्नीचे आधार कार्ड सुद्धा लागणार आहे. त्यासोबतच बँक पासबुक, राशन कार्ड आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दवाखान्यातून डिस्चार्ज कार्ड मिळत असतं, ते डिस्चार्ज कार्ड संपूर्ण माहिती असलेलं डिस्चार्ज कार्ड घ्या, जेणेकरून त्या डिस्चार्ज कार्डवर प्रसूतीच्या प्रकाराबद्दलची संपूर्ण माहिती असेल. नैसर्गिक आहे किंवा शस्त्रक्रिया आहे, ही सर्व माहिती त्यावर असते. डिस्चार्ज कार्ड नंतर आपल्याला लागणार आहे जन्म प्रमाणपत्र, जे की आपल्याला महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत येथून प्राप्त होत असतं. आपल्याला त्या ठिकाणी प्रसूती झाल्याची नोंदणी करावी लागेल आणि त्या ठिकाणाहून आपल्याला हे प्राप्त करता येईल. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे ह्या योजनेचा लाभ पहिल्या दोन जीवित अपत्यापर्यंतच आहे. म्हणजे जर तुमची नोंदणी झालेली असेल आणि नोंदणीच्या नंतर जर दोन्ही मुलांचा जन्म झालेला असेल तर वरील सांगितल्याप्रमाणे आपण अर्ज भरू शकता. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कामगारांच्या पहिल्या दोन अपत्यांना या योजनेचा लाभ मिळत असतो. जर आपली प्रसूती म्हणजे डिलिव्हरी जर नैसर्गिक पद्धतीने झाली असेल तर पंधरा हजार रुपये लाभ मिळणार आहे आणि जर आपली प्रसूती शस्त्रक्रियेद्वारे झाली असेल किंवा त्याला आपण सिझेरियन म्हणतो तर त्या ठिकाणी आपल्याला वीस हजार रुपये लाभ मिळणार आहे. अशा प्रकारे सांगितलेले सर्व मूळ कागदपत्र घेऊन आपल्याला जवळच्या तालुक्याच्या कामगार सुविधा केंद्रामध्ये जायचं आहे. गेल्यानंतर एच झिरो वन या योजनेचा अर्ज भरायचा आहे. अर्जावर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कालांतराने हा लाभ तुमच्या बँक खात्यामध्ये डीबीटी द्वारे आपल्याला मिळणार आहे. तर अशा प्रकारची ही योजना आहे मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी आर्थिक पाठबळ देणारी आहे आणि त्याचबरोबर ज्या काही गरोदर माता भगिनी आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे आपणही या योजनेचा लाभ घ्या. काही अडचणी आल्यास खाली कमेंटमध्ये सांगा आणि सर्वात महत्त्वाचं, आपलं yojanakatta नावाचं यूट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या जवळच्या नातेवाईक व मित्रांना शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू yojanakatta या यूट्यूब चॅनलवर.